नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील ऐतिहासिक किल्ले राजगडाबद्दल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राजगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक अत्यंत दुर्गम आणि अत्यंत महत्त्वाचा असा किल्ला आहे. राजगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मराठी साम्राज्याची स्वतंत्र पहिली राजधानी म्हणून नेमले. पुणे शहराच्या नैऋत्येला 48 किलोमीटर अंतरावर आणि पुणे जिल्ह्यातील भोरगावच्या वायव्येला 24 किलोमीटर अंतरावर निरा, वेळवंडी, कानदी आणि गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्यांच्या बेचक्यात मुरुंबदेवाचा एक अत्यंत दुर्गम असा डोंगर उभा आहे. मावळ भागामध्ये राज्यविस्तार साध्य करण्यासाठी राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले मोक्याच्या ठिकाणी होते. तोरणा किल्ल्याचा बालेकिल्ला आकाराने लहान असल्यामुळे राजकीय केंद्र म्हणून हा किल्ला सोयीचा नव्हता. त्या मानाने राजगड दुर्गम असून त्याचा बालेकिल्ला हा बराच असा विस्तारलेला होता. शिवाय राजगडाकडे कोणत्याही बाजूने येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावीच लागते, एवढी सुरक्षितता होती. म्हणून आपले राजकीय केंद्र म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडाची निवड केली आणि राजगडाला स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून नेमले. राजगडाला 3 माच्या व 1 बालेकिल्ला आहे. राजगडाचा बालेकिल्ला खूप उंच असून त्याची समुद्र सपाटीपासूनची उंची 1394 मीटर एवढी आहे. दुर्गराज राजगड त्यांच्या महत्त्वाकांक्षेची उंची दाखवतो, तर किल्ले रायगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा विस्तार दाखवतो. राजगडाच्या मध्यवर्ती ठिकाणी उंच डोंगर तासून तयार केलेला बालेकिल्ला म्हणजेच पृथ्वीनी स्वर्गावर केलेली एक प्रकारची स्वारीच होय. या किल्ल्याचा जर इतिहास आपल्याला बघायचा असेल तर हा राजगड किल्ला इसवी सनच्या पहिल्या शतकातला आहे. या डोंगराला किल्ल्याचे स्वरूप देण्याचे काम हे गौतमीपुत्र सातकर्णी यांनी केले होते. बहुधा सन 1645मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला आणि या किल्ल्याला उत्तमरित्या बांधकाम करून त्या किल्ल्याला एका राजधानीचे स्वरूप दिले आणि स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून किल्ले राजगडाचे नाव कोरलं. मराठेशाहीची 25 वर्षे राजधानी असलेला हा किल्ला एवढंच नाही तर या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचे धाकटे चिरंजीव म्हणजेच राजाराम महाराजांचा जन्म देखील याच किल्ल्यावरती झाला. त्यातल्या त्यात सईबाईंचे निधनसुद्धा याच किल्ल्याने पाहिले. राजगड हे शिवाजी महाराजांचे पहिले प्रमुख राजकीय केंद्र म्हणून विकसित होता. हा बुलंद आणि बेलाग आणि बळकट असलेला हा राजगड आजही आपल्याला हिंदवी स्वराज्याची ग्वाही देत उभा आहे. नंतर राज्यकारभारासाठी या गडावरची जागा अपुरी पडू लागल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी एसपेस आणि दुर्गम अशा रायगडावर नेली. या किल्ल्याची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारच्या गडकिल्ल्यांची ऐतिहासिक माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत जाईल. धन्यवाद.